हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, आपलं झालेलं आहे चहा पाणी. तर मित्रांनो, जेवण काय अजून झालं नाही, जेवण करायचं आहे आपल्याला. कारण की भावा बहिणींनो, आपलं तर काय 2-4 दिवस तर व्हिडिओ नाही, तर ते तिथंच लाईव्ह मित्रांनो घेतलेलं तेवढं, त्याच्यावर काय व्हिडिओ नाही, काय नाही. कारण की मित्रांनो, असा विषय आहे की तुम्हाला सांगतो, तब्येतच जरा बिघडलेली आहे, त्याच्यामुळं व्हिडिओवर पण काय मन लागाना, काहीच व्हायना. बीपी आहे ना, बीपी तुम्हाला सांगतो वाढलेले आहे, त्याच्यामुळं काय होतंय, चक्कर थोडी थोडी येते आहे. त्यामुळं काय भाऊ बहिणीनं घरी पण लय वेळ नाही, तिकडं आपलं देवळाकडंच आपलं मंदिराकडे जाऊन झोपायचं सावलीला. कारण की घरी तर कसला दम निघाना, पालं झाडाचं पानसुद्धा हलत नाही बघा, इतकी गरम आहे उष्णता. मायरो पण गेले, मायरोला तर उन्हात खेळायला जाऊ नको म्हणलं तर मायरो पळती येत उन्हात बघा. काय मायरोचं तर करावं आता सांगा. तर मित्रांनो, करायचं होतं जेवण, कामाचा बी आलता ठेपा, तर कामाला पण नाही गेलो, कारण की ह्या उन्हामुळं काय होतंय मित्रांनो, ते बीपी माझी वाढलेली आहे सध्याच्याला, म्हणून तुम्हाला सांगतो गोळ्या खातोय मी, त्याच्यामुळं काय कामाला मी गेलोच नाही, कारण की उष्णता इतकी आहे ना भरपूर. आणि आपल्या दादांचा बी एका फोन आलता मला, यूट्यूबच्या संदर्भातूनच फोन आलता त्यांचा, की राजभाऊ व्हिडिओ का तुम्ही काढत नाही काय नाही. तर मित्रांनो, काय म्हणलं म्या की माझी तब्येत दादा जरा थोडी बरी नाही म्हणून व्हिडिओ मी काढत नाही. तर ती म्हणलं काढत जा व्हिडिओ, आपल्या कामावर आपण ध्यान द्यायचं. तर बरोबर आहे त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे मित्रांनो, कोणाच्या नादी लागायचं नाही काय नाही, आपल्या कामावर आपण ध्यान दिलं तरच आपली प्रगती होणार आहे मित्रांनो. त्यांचं बी काही चुकत नाही, बरोबरच आहे. तर आपल्या कामावर तर आपण ध्यान देतच आहे मित्रांनो. पर तुम्हाला मी सांगतो, त्यातून बी मन लागत नाही एवढं म्हणल्यानंतर मग व्हिडिओ काय काढतच नाही. तर चला म्हणलं आजपासून आपलं चालू करावं. तर हो का मित्रांनो, असं नाईट आलेलं आहे तर बघा हातावरती. तर ती तर इतकं उन्हाचं तर खाजवतंय का नाही काय तुम्हाला सांगायचं हो का, खाजिवत्यात त्याच्यामुळं तर का नाही तुम्हाला सांगतो बसूच वाटत नाही घरी. पाणी तुम्हाला सांगतो सुटलं होतं सकाळी, ते पण तुम्हाला सांगतो टँकरनं आणते ती या आणि ते फिरे सोडते ती, ती पण पाणी पहिल्यासारखी चव द्यायना म्हणल्यानंतर फिल्टरचं पाणी एक आणलेलं आहे आता जाऊन गावातून भरून, मग ते आपल्या बाटल्या भरून ठेवल्या म्हणजे फ्रीजमध्ये गार आपलं होत्यात मीडियममध्ये आपल्या करायच्या आणि पियाच्या. तर तुमचं झालं का मित्रांनो जेवण? तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आपल्याला जेवण करायचं आहे आता. उन्हाचं तर किती माणूस खातंय मित्रांनो, नुसतं पाणीच प्यावं लागतं या.
सारखं पाणी पाणी पाणीच. नुसतं घाम येतोय बघा. आणि ती गोंदांच्या हातावर काढलेलं ती पण बघा सुजलंय काय त्याचा तर काय कळानाच. नेमकं कशाचं इन्फेक्शन झालंय का काय झालंय काय कळाना. गोळ्या खातोय मस्त त्याच्यावल्या, पण काय तुम्हाला सांगतो ते खाज खाज खाजच राहणार ते, कारण की उष्णता असल्यामुळं मला वाटतंय भाऊ बहिणीनं ते काय होतंय उष्णतेमुळं जरा ज्यादा खाजवत असेल. बरं की पाण्याच्या बाटल्या. हा आमच्या मॅडमला तर नुसतं झोपायलाच लागतंय बघा, पाणी नाही काय नाही भरायचं नाही आणून हे दिलं तरी. एक तर माझं माझ्या माझ्या डोक्यात टेन्शन याड लागल्यावानी झालंय मित्रांनो.
तुम्हाला पाणी गार प्यायला भेटलं म्हणजे बस ना.
मग का गारच आणलंय की ते, मग अजून होऊन दे गार. पोरगी कुठे गेली ती नाही, तिच्याकडं नाही काय नाही.
हा 17 वेळा तिच्या मागं पळती की दिवसभर. हा तिला कळत नाही रे उन्हात तानाचं घरात येऊन बसावं.
आणि मग
तुमच्यासारखीच आहे फिरती सारखी फिरायला जाते.
हम्म. हो हो.
तुम्ही कसं जाता देवळात बसाय, तशी ती जाते शेजार.
आणि मग तिकडं झाडाची मोठी मोठी झाडं आहे ती म्हणून तिथं जातोय बसायला. इथं ते दिसतंय का?
तिथं घरात टेबल फॅन आहे, वरचा फॅन आहे, हवा नाही काय?
हो का टेबल फॅन त्या दिवशी आणलाय. उठा जरा झोपेतनं म्हणजे मग दिसल भावा बहिणींना पण.
मग उठायला झोप लागली.
आणि मग
मला झोप लागत नाही, मी नुसती लोळत असती, लुळ गुळ गोळा गाडा गाडा.
फरशी सुद्धा गरम लागते.
आम्ही कसं करतोय मग आमच्या उन्हात
तेव्हा कसलंही ऊन आहे बघा, समजा बकाच.
बघ सुद्धा वाटत ना देऊ.
तरी आणलाय त्या दिवशी तो काही खरेदी केलेली, कशी काय केली खरेदी सांगा मित्रांनो नक्की, कशी वाटते तुम्हाला. त्याच्यात बी 2-3 होतं बरं का. एक तुम्हाला सांगतो क्रॉमटाऊन होता, बजाज होता, परत त्याला ती उषा कंपनीचा एक होता. पण हेच जरा भारी वाटला म्हणल्यावर हेच घेतला आहे का नाही.
झोपली होती भावा बहिणीनं, झोप बी देत नाही. तिकडे देवळातच बरं असतं,
देवळातच आपलं जाणार आहे आता.
दिवसभर झोपत असत. काय खाऊ बी वाटत नाही भावा बहिणीनं, उन्हात तानाचं जीव बी वाटत नाही. मग काय आपलं झोपायचं, बघायची त्या पोरीला रस्त्यावर हाक मारायची, तिनं आली तर ठीक, नाहीतर येत बी नाही. तिथं शेजारी जावाच्यात खेळत बसते. आता काय करायचं, तिच्या मागं तरी पळू कुठवर.
बारक्या म्हणल्या ती फिरते नुसती, पायात चप्पल घाला ना काय व्हायना, पळत्यात पाय. शेंडेल देते तिकडंच कोणीकडे फेकून.
5 रुपये दिले तर मला यांनी आईस्क्रीम खायला.
ती पाण्यातलं शिल्लक राहिलेलं.
म्हणून दिले तर वय.
हा, मग काय?
मनाने दिलं नाही का?
हा हा.
कसलं आहे तर काय माहित.
पाणी आणा.
असलं उन्हात भावा बहिणीनं मी घरात बसती म्हणून सुद्धा नाही तर धर तुला 10 एक रुपये, तुला माहेरीला 5-5 रुपयाचं गारे गार खा.
हा, इथं गारे गारवाला सुद्धा येत नाही.
हा, कितीतरी येते ताई दिवसभर.
तसलं बर्फाचं गोळ काय खायचं तर आपलं फ्रीज मधलं खाल्ल्याला नाही बरं मग भारी.
हा, बर्फाचं फ्रीज मधलं गोळ खाता आणि आजारी पडा.
चला काहीतरी अजून आपल्याला भावा बहिणीने एक वस्तू अशी खरेदी करायची भरपूर मोठी.
त्याला लई टायमिंग आहे.
हो, टायमिंग आहे की त्याला. असली आपल्या नशिबात तर मिळेल.
हा बाई, मिळणार मिळणार.
हम्म.
हे पिंकी का वादा आहे.
हम्म.
मी काय म्हणते या, सारखी झोपती मी, माझ्यासाठी झोपणं चांगलं नाही.
हा. मग जा की वाजा काहीतरी पाणी बिणी. पाणी सकाळी सुटलंय म्हणल्यावर कुठंतरी कामधंदा बघावा.
मला वाटलं मला म्हणतेला जाऊ माहेराला, <laughs> कामाला जा म्हणते तर.
माहेरात सारखं जायचंय हो. माहेर म्हणजे माहेरच आहे.
काय करायचं इथं दिवसभर बस.
मग तू एक काम कर की माहेरला जाऊन राह की, येऊच नको. मी तर म्हणतोय की.
बड्डे आला की बहिणीच्या पोराचा.
हा, सारखं माहेरच आहे की.
भावा बहिणीनं बहिणीच्या पोराचा बड्डे आला, जाणार आहे.
जा की मग. 4 दिवसच इथं राहते गेलं की माहेरच करते. मग माहेरलाच गेलेले काय फरक पडतो एवढा? काहीच विषय नाही.
काय इथं तरी ऊन तर जाऊ दे घेऊन,
मग असू दे की, जा की. मित्र म्हणतोय, मित्र कुठं राहा म्हणतोय तुला.
करमत नाही.
मला पण लय करमत.
आता तुम्हाला सांगते, माझ्या माहेरात भावा बहिणीनं चुलत्याच्या पोरी आहे ती, लेकरं आहे ती, करमून कसं जाता बी कळत.
हा, मग तिकडच जाऊन राहा की, मित्र म्हणतोय.
होय.
होय भाऊ बहिणीनो, मी पण आपलं निवांत राहील.
खरं.
हो.
सोडू तर वाटत नाही आणि निवांत राहीन तर म्हणते.
कोणाला?
तुम्हाला.
आपल्यालाच.
तपल्याला नाही, तुपल्याला.
बरं चालतंय, चाल भाऊ बहिणीनो, जाऊ द्या, काय सुद्धा अडचण नाही.
दिवसभर देवळात बसते तर भावा बहिणीनो, सांगा बरं, घरी का गप्पा पिप्पा मारायला आहे का कोण मला इथं?
काय गप्पा मारते असल्या उकाड्यात गप्पा मारते का?
हा? ह्यांना उकाडा लागतोय, मला नाही का लागत?
त्या कूलरला मोटर टाकायची होती तर ही फॅनच घेऊन या, त्या कूलरनं गार तरी होत होतं का?
वर्षालाच त्याला मोटर बदलायची, वर्षालाच. हा, वर्षाला पैसे किती जाते सांगा बरं. ती वर्षातच बंद पडती मोटर. मग आपला फॅन आपलं 2 वर्षाची गॅरंटी आहे, त्याला वॉरंटी दिली.
पण ती किती गार हवा हाणत या.
आणि संध्याकाळी झालतंय दिवसभर घरी गरम मारलं, असलं ऊन आहे म्हणल्यावर.
संध्याकाळी हे काय खरं नाही रे बाबा.
आम्ही कसं दम काढतो यार, सात दिवसभर झोपते भावा बहिणीनं, मी एकटी असते घरात, पोरगी दिवसभर तिकडे जाते खेळाय, मग घरात बसावं 10-15 मिनिटं, मला गप्पा माराव्या.
काय बसूच वाटत नाही आपल्याला, उकाडा सण होत नाही आपण थंड.
हा?
आणि तुम्हाला सांगतो, पावसाळा किती पण सण करू शकतोय, पण आपल्याला हे सण होत नाही.
आम्ही कसं सांगता,
उन्हाळा आपण सण करू शकतच नाही.
असू द्या, आपल्याला तुम्हाला इथं स्विमिंग पूल बांधून 24 तास त्यात बसायचं.
हो, बांधू बांधू.
स्विमिंग पूल मध्ये.
बांधू बांधू.
आहे का ना भावा बहिणी? म्हणजे बसत्याला मी पण बघत बशीन त्यांना कसं पावत्या ते.
असं वाटतंय कुठेतरी जाऊन झोपावं.
ह्यांना वाटतंय कुठेतरी जाऊन बसावं. मला बी कोण असं वाटतंय कोणीतरी गप्पा मारावं.
जावावं तिथं शेडमध्ये बसावा.
हो, नुसतं बघती भिताड.
हा.
इकडली भिताड, इकडली पुढची भिताड.
त्या दोन हांड्यांना बोलावं, एका टिपूला बोलावं. मी तरी कुठं नाही म्हणतोय का?
कसं आहे तर बाबा भावा बहिणी, ती कुठं बोलती का हो?
बोलते.
हा?
त्या फॅन मध्ये बोलल्यावर डबल येत ऐकायला.
भांडाय सुद्धा थांबत नाही जवळ माझ्या.
तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. आपल्याला काय दम निघा नाही, देवळात जाऊन आपलं निवांत पडेश. घ्या मग सर्वांनी काळजी. Bye bye.
Bye भावा बहिणी.